चिपळूणात यशस्वी शिंदे हत्याप्रकरणी कडकडीत बंद. राजापूरमध्ये पालकमंत्र्यांचा जनता दरबार. कशेडी बोगद्याला जोडणाऱ्या मार्गावर कोसळली संरक्षक भिंत. खडपोलीत मोहिते कुटुंबासाठी आमदार शेखर निकम ठरले आधार. शिवसेना उबाठाचा पाच ऑगस्टपासून रत्नागिरी शहरात भगवा सप्ताह. श्रावण महिन्यानिमित्त दापोली आगारातून विशेष बस सेवेची सेवा. मंडणगड तालुक्यात अतिवृष्टी, बेचाळीस घरे, पाच गोठ्यांची पडझड, दहा लाख त्र्याहत्तर हजाराचे नुकसान. पावसामुळे गुहागर बायपास मार्गावर दरड कोसळली. चिपळूणात भरवस्तीत घुसली मगर. चिपळूण एस टी मंडळाकडून दहा हजार विद्यार्थी पास वितरण करण्यात आले. विधानसभेला भाजपाची रत्नागिरी जिल्ह्यात स्वबळावर लढण्याची तयारी. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव ही नावे कायम राहणार, न्यायालयाचा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे हे विसरू नका, अजित पवार. भारत श्रीलंका सामना बरोबरीत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविरोधात कोर्टात याचिका. उद्या काय होईल हे सांगता येत नाही, पण मी इथेच आहे, देवेंद्र फडणवीस. सुनीता विल्यम्सचा अवकाशातून परतण्याचा मार्ग मोकळा होणार.